पलटी मारणं हे राजकारणात काही नवं नाहीये, कारण रोज कोणी ना कोणी राजकारणात पलटी मारताना दिसतंय. कारण कोणाचा असा एक पक्ष राहिलेला नाही. हा ठराविक पक्षाचा, तो ठराविक पक्षाचा, पक्षनिष्ठा व्यक्तिनिष्ठा नावाचा प्रकार राजकारणामध्ये आता मुळीच उरलेला नाहीये. आघाड्या कोण करतंय, कधी करतंय, कोणाच्या आघाडीतून कोण दुसरीकडे जातंय हे आजकाल काही सांगता येत नाहीये. त्यामुळं जो ज्या पक्षाचा कट्टर म्हणवले जायचे असे व्यक्ती सुद्धा त्या पक्षाचे राहिलेले नाहीयेत. त्यामुळं आता हा व्यक्ती हा ठराविक पक्षाचा एक कट्टर कार्यकर्ता आहे असं म्हणण्याचा जमाना किंवा अशी एक वेळ आता निघून गेलेली आहे. आणि पलटी हे आता नेहमीचं राजकारणात झालेलं आहे. आणि अशातच जे नेहमी पलटी खातात असे नितीश कुमार यांनी परत एकदा पलटी खाल्लेली आहे. त्यांनी कुठून पलटी खाल्ली, कोणाच्या गटातून कोणाच्या गटामध्ये पलटी खाल्ली हे सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. नमस्कार, मी प्राध्यापक अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. तुम्हाला आठवतंय 6 महिन्यापूर्वी बिहारच्या पटना या ठिकाणी एक मोठी बैठक पार पाडली होती आणि त्या बैठकीमध्ये एक नवीन मोठी आघाडी तयार झाली होती आणि ही आघाडी जवळजवळ 26 पक्षांनी एकत्र येऊन केली होती. यात जे प्रमुख पक्ष होते त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्रातली उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, त्याच्यानंतर तृणमूल काँग्रेस, नितीश कुमार यांचा संयुक्त जनता दल असे अनेक पक्ष, तब्बल 26 पक्ष त्या आघाडीमध्ये होते. आणि या सर्वांचा एकच हेतू होता, तो म्हणजे बीजेपीला हरवण्याचा आणि सत्ता स्थापन करण्याचा. कारण गेली 2 टर्म झालं बीजेपी सत्तेमध्ये आहे आणि आता विरोधकांना किंवा विरोधी पक्षांना आता सत्तेवरती यायचं आहे. त्यामुळे त्यांनी कंबर कसून ही आघाडी स्थापन केली होती. आणि या आघाडीमध्ये जो अग्रणी होता, जो प्रमुख, ज्यांनी सर्वात पुढे जो चेहरा होता तो नितीश कुमार यांचा होता. पण याच नितीश कुमारनी आता इंडिया ही जी त्यांनी काही आघाडी बनवली होती त्या आघाडीतून त्यांनी पलटी खाल्ली आहे आणि थेट गाठलं आहे बीजेपी. आणि बीजेपीमध्ये येऊन त्यांना मिळालं काय, तर विक्रमी 9व्यांदा बिहारचं मुख्यमंत्रीपद. 2022 ऑगस्ट 2022 मध्ये त्यांनी राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे रालोआ याच्यातून त्यांनी बाहेर पडलं आणि त्यांनी आरोप असा केला होता की आमच्या पक्षामध्ये फूट पाडली जाते, हा आरोप करून त्या पक्षातून त्यांनी त्या आघाडीतून ते बाहेर पडले आणि राष्ट्रीय जनता दल याच्या साहाय्याने त्यांनी मुख्यमंत्रीची शपथ घेतली होती. आणि परत एकदा लोकसभेच्या निवडणुका आणि तोंडावर आलेल्या असताना त्यांनी इंडिया आघाडीला आरसा दाखवलाय, त्यांच्याकडे पाठ फिरवली आणि थेट बीजेपी गाठलं आणि परत एकदा बिहारचं 9व्या वेळेस मुख्यमंत्रीपद त्यांनी घेतलेलं आहे. आता यात त्यांनी कारण काय सांगितलं, तर आमच्या पक्षांवरती अन्याय केला जातोय, हे त्यांचं एक सर्वात महत्वाचं कारण इंडियामधून बाहेर पडल्याचं असल्याचं त्यांनी <clears throat> पत्रकारांना सांगताना सांगितलं. आता 28 जानेवारीच्या म्हणजे रविवारी काय घडामोडी घडल्या आपण ते पाहूया. त्यांनी सकाळी इंडियामध्ये म्हणजे इंडिया या आघाडीमध्ये आपल्या पक्षावरती अन्याय होतोय असा आरोप दिला आणि राज्यपालाकडे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आणि सूत्रे वेगाने हलू लागली. आणि अशातच सायंकाळी 5 वाजता नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर भाजपचे विजयकुमार सिन्हा आणि सम्राट चौधरी यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर आणि मुख्यमंत्र्याची शपथ घेतल्यानंतर नितीश कुमार यांनी असं म्हटलं आहे की मी आधी जिथे होतो तिथे परत आलो आहे, आता मागे फिरण्याचा प्रश्नच नाही. इंडिया आघाडीमध्ये अनेक पक्षांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला, मात्र काही गोष्टी योग्य झाल्या नाहीत. आणि हे कारण सांगून त्यांनी बीजेपीमध्ये परत एकदा प्रवेश केला आणि नव्याने ते मुख्यमंत्री परत एकदा बिहारचे झालेले आहेत. तर या वागण्यावरती ते जे बिहारचे माजी उपमुख्यमंत्री राहिलेले आहेत तसे तेजस्वी यादव यांनी त्यांचा उल्लेख थकलेला मुख्यमंत्री असा केलेला आहे. कारण त्यांचं म्हणणं आहे की या वर्षाच्या अखेरीस संयुक्त जनता दल हा पक्ष संपणार आहे असं भाकीत त्यांनी केलेलं आहे. तर मल्लिकार्जुन खरगे यांनी नितीश कुमार हे विश्वासघात करण्यात माहीर आहेत असं त्यांनी म्हणलेलं आहे. तर लोकसभा निवडणूक तोंडावर येत असताना जी त्यांनी मोठी इंडिया नावाची आघाडी बनवली होती ज्यामध्ये 26 पक्ष होते, त्या आघाडीचा आता पुढे काय होणार मुळात हा खरं तर प्रश्न पडलाय. कारण त्या आघाडीच्या एकूण 4 ते 5 बैठका झाल्या आहेत, पण त्या प्रत्येक बैठकी च्या वेळीस कोणी ना कोणी पक्ष त्या इंडिया आघाडीतून गळलेला दिसतोय. कारण सर्वच्या सर्व पक्ष त्या बैठकीला कधीच हजर राहिलेला नाहीये आणि ती संख्या 6 आणि 7 अशा पक्षांवरती येऊन शेवटच्या बैठकीमध्ये ठेपलेली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुका होईपर्यंत इंडिया नावाची आघाडी ही आघाडी राहते की काय, मुळात हा मोठा प्रश्न आता पडलेला आहे. कारण तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी यांनी तरी आता बंगालमध्ये मी स्वतः माझ्या जीवावरती किंवा आमच्या पक्षाच्या जीवावरती आम्ही निवडणुका लढवणार आहोत हा पवित्रा त्यांनी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पंजाबमध्ये सुद्धा आपले तीच हाताळत आहेत की आम्ही आमच्या पंजाबमध्ये आम्ही आमच्या स्वबळावरती निवडणुका आम्ही लढवणार आहोत. तर प्रत्येकाने जर असा पवित्रा घेतला तर इंडिया आघाडीचं नेमकं काय होणार? आता इंडिया आघाडी का तुटत आहे किंवा इंडिया आघाडीतून जे काही पक्ष एकत्र आले होते ते पक्ष का गळत आहेत याच्यावरचा एक सविस्तर व्हिडिओ मी बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी इंडिया आघाडी तुटण्याची काय कारणं आहेत किंवा इंडिया आघाडी तुटू शकते तर त्याची कारणं काय असतील, ही कारणं त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहेत. तर तुम्हाला नितीश कुमारचं हे एकंदरीत वागणं तुम्हाला काय वाटतंय, कारण त्यांच्यावरती त्यांच्या या वागणुकीवरती चौफेर टीका होतीये. कारण येणाऱ्या निवडणुकीपर्यंत ते बीजेपी सोबत पण राहतील की नाही हा मोठा प्रश्न आहे. किंवा आणि जर त्यांनी बीजेपी सोडून दुसरी आघाडी जर त्यांनी स्थापन केली तर त्यात नवल वाटण्यासारखं काही कारण नाही, कारण नितीश कुमार हे पलटी खाण्यात माहीर आहेत असं सर्वत्र बोललं जाते, अशी चौफेर टीका त्यांच्यावरती केली जाते. तोपर्यंत तुम्हाला नितीश कुमारच्या या कृतीबद्दल काय म्हणायचं आहे, त्यांचं वागणं हे कुठल्या दिशेने जात आहे यावरती तुमचं काय मत आहे, आणि जी परिस्थिती बिहारमध्ये आलेली आहे तशीच महाराष्ट्रामध्ये येऊ शकते का? कारण महाराष्ट्रामध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे 2 गट पडले आहेत, शिवसेनेचे 2 गट पडलेले आहेत, मनसे आहे, बीजेपी आहे. तर ही आता कोणाची आघाडी किती टिकेल, कोण कोणाच्या आघाडीमध्ये सामील होईल, याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की या व्हिडिओमध्ये, या कमेंटमध्ये या व्हिडिओच्या नक्की कळवा. आणि भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.